परंतु हा लाल प्रकाश फक्त गारोंनाच दिसला होता असं नाही. सर्व कामगिरी आटपून योगेश हळूहळू झाडावरून खाली उतरत होता. घाईघाईत बॅगची चैन नीट न लागल्याने सॅटेलाइट फोन थेट खाली पडून फुटला. सर्व चुकचुकले, पण त्याचं काम झालं होतं. परंतु त्या आवाजाने रानातून येणाऱ्या आणखी कुणीतरी आपले कान टवकारले होते. बसून बसून कंटाळलेला सचिन परतीच्या प्रवासात चालता येईल का हे पाहण्यासाठी झाडीतून बाहेर पडला आणि एका रानवाटेवर येऊन उभा राहिला. अनिकेत तिथून जवळच होता. योग, मराक व चीक झाडाच्या अर्ध्या उंचीवर पोचले होते. सचिन एका वठलेल्या झाडाखाली चणे खात उभा राहिला. काही गडबड होऊ नये म्हणून अनिकेतची नजर त्याच्यावरच होती. आणि अचानक ते वठलेलं झाड हिंस्त्रकपणे गुरगुरलं. झपकन मागे वळलं. त्याचं राक्षसी पाऊल धपकन सचिन शेजारी पडलं. ते वठलेलं झाड नसून परग्रही दैत्यच होता. आधी हे अनिकेतच्या लक्षात आलं. तो ताडकन उभा राहिला आणि ओरडला, सचिन पळ, तो तुझ्या मागेच आहे. पण पळायला सचिनच्या पायात बळ तर हवं ना. लटपटायला लागलेले सुजलेले पाय घेऊन युनिव्हर्सचा नंबर वनचा डिटेक्टिव्ह तिथेच गोठून उभा राहिला. त्या महाकाय परग्रही दैत्याने आपला अकराळ विक्राळ जबडा जवळ आणला आणि सचिनला मूर्तिमंत मृत्यू दिसू लागला. पण त्याचवेळी झाडाच्या एका फांदीवर तोल सांभाळून बसलेल्या योगेशने फ्लेअर गनचा दुसरा शॉट नेमका दैत्याच्या चेहऱ्यावर उडवला. धगधगती लालेलाल ज्वाळा आणि धूर यामुळे दैत्य बावरला. आधीच त्यांना उष्णता नापसंत. रेबीज झालेलं कुत्रं जसं वेडंवाकडं उड्या मारतं, गुरगुरत इथे तिथे भिरभिरतं, तसा तो आकांड तांडव करू लागला. या संधीचा फायदा घेत अनिकेतने सचिनला तिथून दूर नेलं. झाडावर असलेल्यांनी तिथेच थांबण्याचा निर्णय घेतला, कारण घाई गडबडीत खाली उतरताना पाय सरकून थेट दैत्यासमोरच कोसळण्याची शक्यता होती.
धावत, पळत, ओढत, खेचत, ढकलत अनिकेत सचिनला दैत्याच्या गगनभेदी डरकाळ्यांपासून दूर घेऊन आला. तिथे ते दोघं एका ओढ्याशेजारी अंगाचं मुटकुळं करून बसले. आता जर का तो दैत्य इथे आला तर आधी सचिनला ओढ्यात ढकलायचं, मग स्वतःही आत उडी घ्यायची. वेगवान प्रवाह त्यांना जिथे जायचं तिथे घेऊन जाऊ देत, जे होईल ते होईल असं अनिकेतने ठरवलेलं. कारण धावण्याची ताकद आता त्याच्यातही उरली नव्हती. पण सुदैवाने अश्रेणीच्या परग्रही दैत्याने त्यांचा पाठलाग केला नाही. कारण अरण्याच्या दुसऱ्या टोकाला दोनपेक्षा कितीतरी अधिक पृथ्वीवासियांची चाहूल त्याला लागली होती. ते गुप्त पद्धतीने त्याच वर्तुळाकार क्षेत्राकडे निघालेले जिथेवर यान भिरभिरत होते. या मनुष्य प्राण्यांना पकडून त्यांच्यातून योग्य नमुने शोधण्याची ही नामी संधी होती. यामुळे त्याच्यासारख्याच आणखी परग्रहींना पृथ्वीवर वावरण्याची संधी मिळाली असती. त्याने पुन्हा एकदा गर्जना केली आणि वेगाने वर्तुळाकार क्षेत्राकडे निघाला. अंधारवनातून बाहेर पडलो आणि सर्वांचं लक्ष एकदमच आभाळाकडे गेलं. दाटलेल्या ढगांमागे अजूनही वर्तुळाकार दिवे लुकलुकत होते. आमचा भ्रमनिरास झाला. किरणने आपलं काम चोख बजावलं असणार यात शंका नव्हती. पण वायुसेनेने कदाचित आमचा संदेश गंभीरपणे घेतला नसावा. लढण्याआधीच आमची बाजू कमकुवत झालेली. कारण दैत्याला ऊर्जा प्रवाह पुरवण्यासोबत लहान टेहळणी यानांनी अगदी जवळ येऊन आक्रमण करण्यापर्यंत काहीही घडू शकत होतं. तरीही निधड्या छातीचे गारो योद्धे आणि मनातून किंचित चरकलेलो आम्ही युद्धक्षेत्राकडे निघालो. पुन्हा एकदा सामना असमानतेचाच होता. एकीकडे दूर कुठल्यातरी आकाशगंगेतून पृथ्वीच्या उंबरठ्यावर येऊन ठेपलेले, जमिनीवर पाय रोवण्याच्या प्रयत्नात असलेले अतिप्रगत परग्रही आणि दुसरीकडे तीरकमठा, भाले आणि दगडफेकीची गोफण वगैरे घेऊन रानडुकराची शिकार करायला निघाल्यासारखे आम्ही. मला तर ही तफावत पाहूनच हसायला येत होतं. तुझी नको ती ॲडव्हेंचर करण्याची सवय एक दिवस आपल्याला मशनात घेऊन जाईल होलसेलमध्ये, असं सचिन कधी कधी रागाने म्हणायचा. त्यात काही खोटंही नव्हतं. तो मसणात जाण्याचा दिवस आज असेल का? आम्ही वर्तुळाकार क्षेत्राच्या अगदी जवळ पोचलो. ठरल्याप्रमाणे सर्व विखुरले. ठिकठिकाणी जळत्या मशाली लावून ठेवण्यात आल्या. तो दैत्य आसपासच असेल अशी अपेक्षा होती.
मराक आणि इतर गारो तरुण जमिनीवरील पाचोळ्यात रानवेलींचे मोठमोठे फासे तयार करून ठेवतील. दैत्य त्यात अडकला की सर्व बाजूंनी हल्ला करायचा. मुख्यत्वे पाय आणि डोळे निकामी करायचे, म्हणजे तो प्रतिकार करू शकणार नाही अशी योजना होती. प्रत्येकाचं काम ठरलेलं. गुहेतच आम्ही बांबू आणि झाडांच्या फांद्या तासून हत्यारं बनवली होती. राजेश, विजय, लिंबाजी आणि माझ्याकडे एक एक दणकट भाला होता. दैत्य फाशात अडकला की त्याचे डोळे फोडण्याचं काम आमचं होतं. आम्ही झुडपात लपून बसलो. वरून पाऊस भुरभुरत होताच. डास चिलटं त्रास देत होते. अधूनमधून रक्तशोषी जळवाही पायांना चिकटायच्या. कधी एखादा सर्प पायाजवळून हिस करत पुढे जायचा. या जंगलाने आमचा अंत पाहिला होता. आधीच्या मोहिमांचा अनुभव गाठीशी नसता तर कधीच मोडून पडलो असतो. अनिकेत आणि कायाचं म्हणूनच कौतुक वाटत होतं. त्यांनी खूप धाडस दाखवलेलं. अनिकेत तर आताही आमच्या सोबत होता आणि काया गुहेत गारोंच्या भेदरलेल्या लहानग्यांची काळजी घेत होती. लवकरच दुरून तशीच भयंकर गर्जना ऐकू आली. सर्व सावध झाले. मी खोल श्वास घेतला. डोळे मिटले. सर्व जीवलगांचे चेहरे आठवले. लढण्यासाठी, जिवंत परतण्यासाठी स्फूर्ती मिळाली. तो पावलांचा राक्षसी आवाज जवळ जवळ येऊ लागला. आमची भाल्यावरची पकड घट्ट झाली. तेव्हाच भयंकर सळसळ ऐकू आली. आमच्यापासून शंभर पावलांवर असलेलं एक झाड करकरत वाकलं. तिथे गारोंनी रानवेलींचे फासे लावून ठेवले होते. म्हणजे तो दैत्य अडकला की काय? चकीपा! गारोंचा मुखिया मोठ्याने ओरडला. अचिक भाषेत याचा अर्थ आक्रमण असा होतो. ललकारीसरशी सर्व गारो योद्धे चहूबाजूंनी झाडाकडे वळले. माडाच्या झाडापेक्षाही दुप्पट जाड असलेली ती फांदी वजनाने वाकली असल्याचं दुरूनही दिसत होतं. नक्कीच नक्कीच दैत्य अडकला असावा. झुडपं पार करून आम्ही तिथवर पोचलो. भाले उगारलेले, बाण धनुष्यांवर ताणलेले, श्वास रोखलेले. पण पाहतो तर काय, फाशात दैत्य नाही तर कळपापासून वेगळा झालेला एक रानटी नरहत्ती अडकलेला. वेलींमध्ये त्याचे दोन्ही मागचे पाय गुंतून तो वजनामुळे वर ओढला गेलेला. शेपूट वर आणि सोंड खाली अशा अवस्थेत जमिनीपासून आठ दहा फुटांवर अधांतरी लटकत असलेला, मदतीसाठी चित्कारत असलेला.
सगळ्यांचाच भ्रमनिरास झाला. मराक आणि इतर तरुण वेली सोडवून हत्तीला सुखरूप खाली आणण्याच्या कामी लागले. पण एक मिनिट, काहीतरी गडबड होती. आम्ही जी डरकाळी ऐकली ती हत्तीची नक्कीच नव्हती. आणि पायांचा धपधप असा आवाज. हत्ती प्रचंड प्राणी असला तरी त्याच्या चालण्याने रानाची जमीन हादरत नाही. मी आसपास इतर कुणाच्या पाऊल खुणा दिसतात का ते शोधू लागलो. तेव्हाच आमच्या मागून उंच झाडे कडाकड मोडण्याचा आवाज ऐकू आला. पुन्हा तशीच दमदार पावलं टाकत तो दैत्य मुसंडी मारून आमच्याकडे येताना दिसला. हत्ती भयातिरेकाने चित्कारला. दैत्याने थेट त्याच्यावरच हल्ला चढवला. आपल्या विक्राळ जबड्यात पकडून खेचलं. झाड वाकलं, खाडकन तुटलं, प्रचंड फांदी खाली कोसळली. तीन चार गारोवासी त्याखाली चिरडले. एकच गोंधळ उडाला. दैत्याने हत्तीचेही दोन तुकडे केले. रक्तामांसाचा फवारा उडाला. काही मशाली विझल्या. कुठे उजेड तर कुठे अंधार. नेमकं काय चाललंय कुणालाच कळेना. तरीही धीर करून काही गारो योद्ध्यांनी भाले आणि तिरांचा मारा केला. पण तो चिलखत घातलेल्या गेंड्याला टाचणी टोचण्यासारखा प्रकार होता. हत्तीचा बंदोबस्त करून त्या खुनशी दैत्याने आमच्याकडे मोर्चा वळवला. डोळे आणि पाय जायबंदी करायचे असं ठरलेलं, पण सध्या ते कुणाच्याच लक्षात नसावं. सर्वत्र अफरातफरी माजली. आम्हाला डोळ्यांवर वार करायचा होता. आम्ही चौघंही त्याच प्रयत्नात होतो. पण दैत्य काही एका जागी स्थिर राहीना. त्याचा नुसता थयथयाट चाललेला. किती निष्पाप गारोवासी मारले गेले याचा अंदाजच नव्हता. अखेर मोक्याच्या जागी आलेल्या विजयने आपला भाला पूर्ण ताकदीनिशी फेकला. तो दैत्याच्या डोळ्यांखाली लागला. भाले इतके अणकुचीदार होते की चांगला फूट दीड फूट आत रुतून बसेल असा अंदाज होता. पण तो अंदाजच ठरला. थोडंसं खरचटण्यापलीकडे दैत्याला काही झालं नाही. पण तो पिसाळला. धडकी भरवणारी डरकाळी फोडून आता आमच्यावर चालून आला. आता आपलं काही खरं नाही असं वाटून सचिनने जमिनीवर लोटांगण घातलं. तेव्हाच एकदम गुडूप अंधार झाला. पावसाच्या सरीने आसपासच्या मशाली विझवल्या होत्या. आम्ही गुपचूप झुडपात जाऊन लपलो. ढगाळ वातावरण असल्याने चांदणंही नव्हतं. आम्हाला काहीच दिसेना. फक्त त्या दानवाचं गुरगुरणं आणि थयथयाट ऐकू येत होता.
त्याला मात्र आम्ही स्पष्ट दिसत होतो. इन्फ्रारेड विजन कॅमेराप्रमाणे त्याचे डोळे जिवंत देहांची उष्णता टिपून एकेकाला हुडकून काढत होते. किंवा मग वर तरंगणारी तबकडी आमचं अचूक स्थान टेलिपथीद्वारे त्या दैत्याला कळवत असावी. त्याच्या दणकट पावलांखाली जो सापडेल त्याचा तो चेंदामेंदा करत होता. निष्पाप गारूंच्या किंकाळ्या अंधार चिरून कानापर्यंत येत होत्या, काळीज घायाळ करत होत्या. पण आम्ही काहीच करू शकत नव्हतो. वर अजूनही तबकडी भिरभिरत होती. सचिन किंचाळू नये म्हणून लिंबाजीने त्याचं तोंड दाबून ठेवलेलं. तेव्हाच मागे कुणाची तरी चाहूल लागली. तो मराक होता. बाकीचेही आसपास जीव मुठीत घेऊन लपलेले. आज आमचं काही खरं नव्हतं. परग्रही दानव फक्त महाकाय आणि हिंस्त्रकच नव्हता, तर हुशार देखील होता. हल्ला करण्यापूर्वी आमच्या दिशेने येणाऱ्या त्याच्या पावलांचा आवाज, डरकाळ्या सर्वांनीच ऐकल्या होत्या. मग सापळ्यात त्याच्याऐवजी हत्ती कसा अडकला? की त्याला आम्ही सापळे लावलेत हे आधीच ठाऊक होतं आणि म्हणूनच ते निकामी करण्यासाठी त्याने हत्तीला घाबरवून त्या दिशेने जाण्यास भाग पाडलं. काहीही असो, हा दैत्य चलाख होता. त्याला कमी लेखून आम्ही घोडचूक केली आणि त्याचं पातक कितीतरी जीव गमावून फेडत होतो. आता कुठल्याही क्षणी आमचा देखील अंत होईल. पण तेवढ्यात आभाळातून कर्णभेदी घरघर ऐकू आली. भारतीय वायुदलाची विमानं दक्षिणेकडून घोंगावत येत होती. दैत्य दचकला, वर पाहू लागला. इथून निसटण्याची ही नामी संधी होती. मराकने रानपाखराचा आवाज काढला आणि सर्वांना मागे बोलावलं. जेट विमानं जवळ येताच तबकडी अपेक्षेप्रमाणे वरवर जाऊ लागली आणि एकाएकी गायबच झाली. ते पुन्हा ढगांचा आडोसा घेऊन लपले होते का? पण इतक्या उंचावर ढग नसतात. कदाचित ते वर्महोलचा वापर करून इथवर पोचत असतील. तिथूनच आता निसटले असणार. जेट विमाने काही वेळ डोक्यावर घोंगावत राहिली. शेवटी ठरल्याप्रमाणे दैत्याला आम्ही एकटं पाडलं होतं. पण खूप उशीर झाला. आमच्यातले दहा बारा शिलेदार धारातीर्थी पडले होते. त्यात मुखियांचाही समावेश होता. पण शोक करत बसायला कुणाकडे वेळच नव्हता. आपल्या अस्मानी प्रजातीशी ताटातूट झालेला दैत्य सैरभैर होऊन आमच्यावर तुटून पडणार त्याआधीच नवी योजना आखायला पाहिजे होती. हळूहळू उजाडत होतं. मराक आम्हाला एका टेकडीवर घेऊन आला.
दाट रानातून बाहेर पडताच आधी आमच्या दुप्पट उंचीचं गवत लागलं. त्याला हत्ती गवत म्हणतात. त्यातून वाट काढत आम्ही कड्याजवळ पोचलो. आता प्लॅन अगदी सोपा होता. परग्रही दानव आम्हाला शोधत इथवर येणारच. नाही आला तर त्याला येण्यास भाग पाडायचं. पुन्हा एकदा वेलींचे मजबूत सापळे तयार करून उंच गवतात लपवायचे. त्यांचं दुसरं टोक कड्याजवळ असलेल्या प्रचंड खडकाला बांधायचं. दानव फाशात अडकला रे अडकला की सर्वांनी ताकद लावून तो खडक कड्यावरून दरीत ढकलायचा. दरी चांगली दोन हजार फूट खोल आणि धारदार कपारींनी भरलेली होती. कुठल्याही ग्रहावरचा दैत्य खाली कोसळल्यावर जगणं शक्यच नव्हतं. यावेळी आम्ही संख्येने कमी असलो तरी सूर्योदय झाल्याने बऱ्यापैकी दिसत होतं. शिवाय दैत्याला उडत्या तबकडीची मदत नसल्याने त्याचं पारडं किंचित हलकं झालेलं. पण तो राक्षस थेट फाशांकडे जाईल याची काय गॅरंटी? राजेशने विचारलं. बरोबर, आपल्याला त्यासाठी काहीतरी चारा ठेवावा लागेल, अनिकेत म्हणाला. चारा म्हणजे? आपल्याला काय माहीत तो परग्रही काय खातो भेंडी, विजय खांदे उडवत म्हणाला. माणसं मारतो एवढं तरी माहिती आहे ना? कुणाला तरी फाशांपलीकडे अगदी कड्याच्या टोकावर उभं करू, बाकीचे खडकामागे लपू. आयती शिकार बघून नक्कीच येईल तो दानव, मी सुचवलं. एक नंबर बोललास, मी पण हेच सुचवणार होतो होलसेलमध्ये. सांगा कोण बनतंय चारा? घाबरण्याची गरज नाही अजिबात. युनिव्हर्सचा नंबर वनचा डिटेक्टिव्ह इथे असताना कुणाला काही होणार नाही, सचिन ऐटीत म्हणाला. मग तूच उभा राहा ना नॉनसेन्स, लिंबाजीने आव्हान दिलं. राहिलो असतो रताळ्या, घाबरतो की काय, पण पाय सुजल्यात माझे चालून चालून, सचिनने कारण पुढे केलं. मग तर तूच हे करायला पाहिजे सचिन. बाकीच्यांना लपून राहायचंय, मग धावत पळत येऊन एवढा मोठा हा दरीत ढकलायचाय. खूप ही लावावी लागेल. तुला जमणार आहे का हे? तुझे तर हे सुजल्यात ना, योगने समजावलं. यावर बरीच चर्चा झाली आणि अखेर वोटिंग करून सचिननेच चारा बनलं पाहिजे यावर एकमत झालं. सचिनचा नाईलाज झाला. फासावर चढवत आहेत असा त्याचा चेहरा उतरला. घाबरू नकोस मित्रा, मी तुझ्या जवळच असेन. काही गडबड झाली तर मी सांभाळून घेईन, मी त्याच्या पाठीवर हात ठेवत म्हटलं. मग तूच बन ना चारा, सचिन खेकसत म्हणाला. मला आणखी दुसरी महत्वाची कामं आहेत, असं बोलून तिथून सटकलो आणि मराक्षी बोलू लागलो, अर्थात अनिकेतच्या मदतीने. तो दैत्य चलाख होता. पुन्हा एकदा प्लॅन गडबडला तर सगळ्यांचीच खांडोळी होईल, म्हणून प्लॅन बी आवश्यक होता. मी माझ्या डोक्यातली पर्यायी योजना अनिकेतला ऐकवली तेव्हा त्याची पहिली प्रतिक्रिया अशी होती, ही तर आत्महत्या झाली प्रोफेसर.
मराकला त्याने माझी योजना भाषांतर करून सांगितली तेव्हा तोही चाटच पडला. पण मी खूपच जोर दिल्यावर अखेर ते तयार झाले. माझ्या मदतीसाठी दोन गारो तरुण देऊन ते प्लॅन एच्या तयारीत गुंतले. मेघालयच्या अतिदुर्गम वनातील निनावी टेकडीवर युनिव्हर्सचा नंबर वनचा डिटेक्टिव्ह डोक्याला हात लावून कड्याजवळ बसलेला. परंतु जशी उंच झाडांपलीकडून धुसफूस ऐकू येऊ लागली तसा तो सुजलेल्या पायांवर लटपटत उभा राहिला. एकाएकी प्रचंड धूळ झाडी मोडत बाहेर आलं. उंचच उंच हत्ती गवतातून धावताना त्याच्या अवजड शरीराचा पायांवरचा भाग स्पष्ट दिसत होता. म्हणजे आता तो दैत्य पूर्वीपेक्षा प्रचंड झालेला. नक्कीच त्याने काल रात्री मारलेल्या हत्तीला आणि गारोंना स्वाहा केलं असावं. त्याचा तो भयंकर अवतार पाहून चारा बनलेल्या सचिनच्या मनात क्षणभर मागच्या खोल दरीत उडी घेऊन जीव द्यावा असा विचार आला. पण खरं तर त्याला भिण्याची गरज नव्हती, कारण त्याच्यापासून तीस चाळीस फूट आधीच त्या उंच गवतात आम्ही वीस पंचवीस जाडजूड वेलींचे फासे अर्धवर्तुळाकार रचनेत दडवून ठेवले होते. परग्रही दैत्याने कुठेही पाय टाकला तरी तो अडकणारच होता. आणि त्यासरशी खडकाला पाठ लावून बसलेले गारोवासी आणि आमचे मित्र जोर लावून खडक दरीत ढकलतील, त्यासोबत दैत्याचाही नायनाट करतील अशी अपेक्षा होती. निदान थिअरीत तरी हा प्लॅन बरा वाटत होता. पण दैत्य भलताच चलाख निघाला. आधी तो काही पावलं मुसंडी मारून सचिनकडे आला. युनिव्हर्सच्या नंबर वनच्या डिटेक्टिव्हने डोळे मिटून घेतले. पण अचानक दैत्य थांबला. त्याचे डोळे जणू ते उंच गवत स्कॅन करत असावेत. त्याला सापळ्यांचा पत्ता लागला. रागाने गुरगुरत दैत्य काही पावलं मागे गेला आणि त्याने डोक्याला एक जबरदस्त हिसडा दिला. तसे त्याचे फेंदडे नाक अचानक लांबच लांब होऊ लागले, हत्तीच्या सोंडेसारखे. बापरे, म्हणजे या अश्रेणीतल्या परग्रहींकडे ज्या जीवाला ते खातील किंवा स्पर्श करतील त्यांचे गुणधर्म विकसित करण्याची क्षमता होती. म्हणूनच ते मनुष्यांची शिकार करत असावेत. आपण लाखो वर्षांच्या उत्क्रांतीनंतर या पृथ्वीवर तग धरायला शिकलो, ते त्यांना काही वर्षातच शिकायचं होतं.
ती सोंड पूर्णपणे विकसित होऊन वरच्यावर सचिनपर्यंत पोचणार आणि त्याचा गळा आवळणार त्याआधीच काहीतरी करणं गरजेचं होतं. ही प्लॅन बीची वेळ होती. मी सचिनपासून थोड्याच अंतरावर तशाच एका कड्यावर उभा होतो. तिथून जोरजोरात ओरडायला सुरुवात केली. दैत्याचं लक्ष वेधून घेतलं. सोंडेची वाढ थांबली. त्याने पुन्हा आपल्या तीक्ष्ण डोळ्यांनी माझ्यासमोरचं उंच गवत स्कॅन केलं. एकही फास नव्हता. हे काय, साधी सहज शिकार आणि मार्ग मोकळा. मूर्खच आहेत हे मनुष्य प्राणी. दैत्य थेट माझ्या दिशेने धावत निघाला. मी लगेच खाली वाकून एक आंब्या एवढा दगड उचलला आणि त्याच्या नाकावर टिच्चून मारला. चवताळलेल्या दैत्याने थेट झेपच घेतली. उडता डायनासोरच माझ्यावर चालून येत आहे असं वाटलं. तो खाली कोसळण्याआधीच मी दरीत उडी घेतली. असं काही होईल याची त्याला अपेक्षा नव्हती. मागे खोल दरी आहे हेही ठाऊक नव्हतं. त्याने स्वतःला थांबवण्याचा प्रयत्न केला, पण दोन हत्तींइतक्या अवजड देहाला ते शक्य नव्हतं. माझ्या मागोमाग तोही दरीत कोसळला. कितीतरी वेळ कोसळतच राहिला. धरणीवर आदळला तेव्हा धारदार दगडांवर पडून त्याचे तुकडे तुकडे झाले. आणि माझं काय झालं हाच प्रश्न पडला आहे ना तुम्हाला? मी वाचलो, कारण मी पोटाला रानवेली बांधल्या होत्या. वर टी शर्ट घातलं होतं. वेलींचं दुसरं टोक कड्यावरून खाली वाकलेल्या एका झाडाला मजबूतीने बांधलेलं. वर ओढून घ्यायला दोन गारो मित्र तिथे सज्ज होते. हा काही बॉलिवूडसारखा बिनडोक स्टंट नव्हता. नीट मोजमाप करून आम्ही सर्व प्लॅन केलं होतं. माझ्या मागोमाग दैत्य खाली कोसळताच सर्व कड्याकडे धावले. कपारी धरून वर येताना मी दिसलो तसा सगळ्यांचा जीव भांड्यात पडला. अजूनही छातीवर हात ठेवून बसलेल्या सचिनला धीर देऊन सर्व वस्तीकडे निघालो. मराक स्वतः गुहेतील स्त्रिया आणि मुलांना आणायला गेला. संध्याकाळी पुन्हा एकदा सर्वांचं पुनर्मिलन झालं. आम्ही एक अशक्यप्राय लढाई जिंकलो होतो, पण अनेक गारो योद्ध्यांना गमावलं. त्यांच्या दुःखात आणि आठवणीत ती रात्र जागून काढली. पुढचे काही दिवस वायुसेनेची जेट विमानं आभाळात भिरभिरत होती. दर पावसाळ्यात त्यांनी या उड्डाण क्षेत्रात गस्त घालावी म्हणून मी संरक्षण मंत्र्यांना पत्र लिहिणार होतो. पुढील ढगफुटीच्या आधी आम्ही परतण्याचा निर्णय घेतला. अनिकेत तिथेच थांबणार होता. पुन्हा तसंच संकट आलं तर आम्हाला कळवणार होता. पुन्हा त्या परग्रहींनी आपली वेस ओलांडली तर यावेळी फक्त नाईन घोस्ट नाही, संपूर्ण भारतीय सेनाच घेऊन आलो असतो.
काया आमच्या सोबत निघाली. प्रोफेसर वशिष्ठांचं सामान त्यांच्या घरी देण्यासाठी तिने सोबत घेतलं. गारोवासियांचा हृदयस्पर्शी निरोप घेऊन आम्ही रिसॉर्टवर पोचलो. तिथपर्यंत मराक सोबत आलाच. गळाभेट घेऊन त्याचा निरोप घेतला. मोहीम फत्ते करूनही यावेळी आनंद वाटत नव्हता. आम्हीही बरंच काही गमावलं होतं. पण घरची ओढ लागलेली. दुसऱ्या दिवशीच विमानाने मुंबईला परतलो. सुपर thanks बटनाचा वापर करून तुम्ही आमच्यावरील प्रेम व्यक्त करू शकता. कथा आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच पुन्हा भेटू. तोपर्यंत पाहत रहा आपली दुनियादारी आणि स्वतःची काळजी.